तर बघा, काय माहिती याच्यात काय म्हटलेलं आहे. फेब्रुवारी 2000 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य नसल्याबाबत उपरोक्त संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने कळवू इच्छितो की शासन निर्णय 13 फेब्रुवारी 2013नुसार इयत्ता पहिली ते आठवीकरता नियुक्त शिक्षकाकरता शिक्षक पात्रता परीक्षा TET अनिवार्य करण्यात आलेली आहे. तथापि सदर शासन निर्णयापूर्वी राज्य शासनामार्फत शिक्षक पात्रता परीक्षेबाबत कोणतेही आदेश निर्गमित झाले नसल्याने 13 फेब्रुवारी 2013 पूर्वी पहिली ते आठवीवरील निकष नियुक्त शिक्षकांना राज्य शासनाकडून शिक्षक पात्रता परीक्षा TET अनिवार्य केले दिसून येत नाही. माहितीस्तव सेवेत सादर. तर बघा, हे पत्र आहे मान्य श्री कपिल पाटील, विधान परिषद सदस्य, शिक्षक भरती, कामगार मैदान, परळी, मुंबई. आणि हे पत्र निघालेलं आहे 26 नोव्हेंबर 2021ला. आणि तेव्हा म्हटलेलं होतं बा 2013 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना TET परीक्षा अनिवार्य नाही असं म्हटलेलं होतं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.